सगळे जर विचार केला तर आपल्या घराण्यापासून काँग्रेसचा विचार असतात, आपण झेंडा घेऊन चाललेले आहेत. मग वडील असतील, भाऊ असतील, चुलते असतील. आता काँग्रेसच ठेवले, जरा ऍड अधिक काय ऍड केले, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ठेवलं एवढंच, म्हणजे काँग्रेस काय सोडलेलं नाही. आपण
आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन आहेत, कोणत्या राष्ट्रवादी?
अजित पवार काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, हा बरोबर, तुम्ही बरोबर अजित पवार म्हणजे काँग्रेसचा बेस पकडूनच आहे की थोडं ऍड केलं आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, बरोबर आहे. ते मुद्दा तुम्हाला क्लिअर करावा आपल्याला मला. प्रश्न असा आहे, जिल्ह्याचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब म्हणजे ह्या पक्षाचे आणि त्यांच्या ताब्यात आज केडीसी बँक आहे, दुसऱ्या ताब्यात आहे आज त्यांच्या. सत्तेच्या माध्यमातून कामं झाली तर लोक मागे राहतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यातून बहुतांश आता लोक आता राष्ट्रवादी जाण्याला सुरुवात झालेली आहे जास्त. मी बघितलं अलीकडे बघा तुम्ही प्रवेश बघा तुम्ही, आज बरेच वर्ष ज्यांनी हयातीत पेंट पटल्याने काँग्रेसमध्ये काही आपले जीवन संपवलं, आज त्यांची मुलंही आज राष्ट्रवादी गेले आहेत. म्हणजे हा त्यांचा विषय आहे, म्हणजे आमचा प्रश्न नाही. आदरणीय के पी पाटील आहेत, ते पण राष्ट्रवादी म्हणजे परत आले राष्ट्रवादीमध्ये, एव्हा राष्ट्रवादी आज आहेतच. त्यामुळे सगळ्याचा विचार जर केला तर राजकीय बेरजे राजकारण म्हणतो ना, त्यातून हा आणि आमचा मुलगाही जवळ 3 ते 4 वर्षे राष्ट्रवादीचा सदस्य काम करतो, युवक राष्ट्रवादीचा, म्हणजे ऑलरेडी वासरू आम्ही तिथे पाठवलेलंच आहे. म्हणजे <laughs> निघालो एवढंच माझं म्हणणं आहे. कारण काय, मुलगा एका पक्षात आणि आपण एका पक्षात किती दिवस चालणार? मी कुठल्या व्यासपीठावर जात नव्हतो किंवा काँग्रेसच्या कुठल्या कार्यक्रमात जात नव्हतो, ही वस्तू त्या अलीकडे. मी असं म्हणणार नाही कुठल्याच कार्यक्रमात जात नव्हतो, बघू आपण ज्या त्या बघू. अनेक विचार आले, अनेक हे आल्या गोष्टी आल्या. मग त्यात हा त्याची राजकीय करिअर बघून सुद्धा आमच्या दुसऱ्या काय आले, पक्ष नसतोय, सहकार पक्ष नसतोय. तुम्ही तुमच्या पद्धतीने ताकदीतून त्यामुळे मला गोकुळसाठी काय पक्षाची गरज नाही, पण इतर गोष्टी काम करत असताना पक्षाची गरज आहे. कारण तुम्हाला कुठं ना कुठं शासनाला काम करून घ्यायचं असेल आणि कुठे काम करून घ्यायचं असेल तर त्या दृष्टीनं तुम्हाला लेबल लागते. कुठल्या पक्षातला असेल त्या माणसाने नेत्याला जाऊन काम करून घ्यायला लागते, त्या मंत्र्याला काम करून घ्यायला लागते. सुदैवानं सरकार असावं ही आमची भूमिका होती. त्याप्रमाणे आता सरकार तर हा पक्ष आहे, सहभाग झालेला आहे. त्या सत्ता हा महत्वाचंच केंद्र मानून आपण करायला आणि काय लोकांचे प्रश्न उडतील मागे लागतील. आणि त्या दृष्टीने आपण आता 23 तारखेला सप्टेंबरला अजितदादा पवार असतील, मुश्रीफ साहेब आहेत, सुनील तटकरे साहेब असतील आणि काही मान्यवर लोक, आता ते त्यांचे त्यांचे जे बघतील कोण कोण येणार आहेत. पण दुपार 1:30 ते 2च्या दरम्यान मुंबईत हा प्रवेश आहे. हा तारीख फिक्स आहे, 23 तारीख मंगळवार. हा आता मुद्दा काय, बराच वेळ आहे, पण तारीख आधीच फिक्स केलेली आहे, त्यांनीच दिलेली आहे 23 तारखेला.
आणि त्या पण हा प्रवेश होऊन जाईल. कार्यकर्त्यांना थोडासा प्रमुख कार्यकर्ते घेऊन जायचं, शेवटी काय मुंबईला काय घेऊन जाऊ शकत नाही, पण जे काही कार्यकर्ते आहेत त्यांनी घेऊन जाऊन हा प्रवेश करायचा आहे आणि तसं जी वाटचाल करायचा हा निर्णय आहे. मी एक मुद्दा सांगतो, एकनाथ शिंदे व्यक्ती फार चांगली आहे, तसेच अजितदादा व्यक्ती चांगली आहे, फडणवीस साहेब पण व्यक्ती चांगली आहे. मला काही कोणाबद्दल काही हे नाही आहे. इथे सर्व तुमच्या इथे कार्यक्रम झाला त्यावेळी माझा वाढदिवस साजरा करायचा काम त्यांनी केलाच की कोण करत नाही, पण त्यांनी केला. ऍक्च्युअली प्रोटोकॉलमध्ये बसत नाही, पण आयत्या वर्षात ते केला ना त्यांनी, तर त्यांनी त्यांच्यावर संबंध चांगले आहेत आणि थोडीशी आमची पावलं तिकडे चालली होती, हे आपण मान्य करूया. म्हणून आम्ही खासदार लोकसभेला संजय मंडलिकांचा प्रचार केला. सगळी तुम्हाला माहित नसेल, मतदारसंघातली माणसं जवळजवळ सगळी केपी पाटलाची होती, काँग्रेस बीस संजय काढपा की आम्ही माझा आंबेडकर निर्णय घेतला, प्रकाशराव निवडून आले, म्हणजे लाईन तीच होती म्हणजे चालेल. पण एक मुद्दा काय झाला, मुलगाच आमचा आग्रह फार मोठा आहे की राष्ट्रवादी राहावं. मी विचार काय केला, मी एकीकडं ते एकीकडं आणि लोकांना गेलं, त्याचा मोठा आग्रह आहे की राष्ट्रवादीत राहावं. म्हणजे तू पहिल्यापासून त्यात राष्ट्रवादी असल्यामुळे असेल. आणि आता आमचं जे करिअर आहे पेक्षा त्यांचं करिअर बघणं गरजेचं आहे. आणि थोडंसं त्याचा आग्रह आहे, कार्यकर्त्याचा पण आग्रह होता की आहे तसं म्हणजे मुलग्याचं भवितव्य म्हण आणि कार्यकर्त्याच्या भविष्यासाठी ठीक आहे, मग काय हरकत नाही. त्यामुळं कोणावर काय दुराव नाही, काही संदर्भ नाही, पण तुम्ही म्हणता बरोबर वाटचाल तशीच होते. पण शेवटी काही तरुणांचं तर राजकारण आहे, त्यांना बघायचं आहे आणि त्या दृष्टीने हा निर्णय आता राष्ट्रवादीचा आपण घेतलेला आहे.
म्हणून हा प्रवेश होतो.
नाही नाही नाही, मला काय बंटी पाटलाच्या काँग्रेसमध्ये आपल्या काय घुसमट नव्हते, होती घुसमट माझी पेन पडले काँग्रेसमध्ये, हे कुठं बोलणार नाही. पण ते आता बंटी पाटील काँग्रेसमध्ये कधी जमा घुसमट नव्हती काय, तसं मी आम्हाला प्रेफरन्स कधी बोलणार नाही, मला वाटत नाही तो काय मला वाटत आहे. झाले असेल तर पूर्वीच, आता नाही.
परत पुन्हा बंटी साहेबांनी तुमची काय या संदर्भात चर्चा झाली की सोडून उत्तर द्या किंवा
नाही नाही काही नाही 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 नाही. तिने मला परवा करवीच्या संपर्क सभेत एकच प्रश्न विचारला, तुमचं दोन्ही तर कुठला एवढं सांगा आम्हाला, राष्ट्रवादी काय शिंदे शिवसेना, दोन्ही तुमचं नाव ऐकायला मिळतं म्हणून मी राष्ट्रवादी जाते, ठीक आहे, एवढंच विचार, बाकी काय नाही.
त्या संदर्भात सर्व कार्यकर्त्यांची चर्चा वगैरे
झालेले झालेले ऐकून झाल्याशिवाय असं कधी होत नाही. चर्चेत तर प्रश्न सुटतो, सगळीच माणसं एकमताला येत नसतात कधी, असं कधीच होत नसतं, कुठल्याच पक्षाच्या पार्टीत नसतंय. त्यांचे विषय करून प्रवाह घ्यायचा पण प्रयत्न करत असतो, कधीच होत नसते कधी. असं प्रवेश जो असतो का करताना प्रत्येकाची मतं वेगळे असतातच आणि हे चुकीचं नाही.
एकंदरीत मुलग्याच्या करिअरसाठी
नाही, तो आता 3-4 वर्ष झाला तर सरचिटणीस प्रदेशावर काम करतो, तिची मानसिकता राष्ट्रवादीची पहिल्यापासूनच आहे, असं काही नाही.
3 वर्षामध्ये साहेब तुम्ही एका पक्षात आणि चिरंजीव
नाही नाही, मी कुठल्या कार्यक्रमात जात नव्हतो, पण तू करत होता काम की
काँग्रेसचा लेबल तुमच्यावर पूर्वी
नाही, बरोबर आहे का, एकच पक्ष होतो काँग्रेसमध्ये, लेबल काँग्रेसच आहे की, पण आम्ही कुठल्या कार्यक्रमाला काँग्रेस केलोय?
नाही ना, गेलेलोच नाही ना. म्हणजे थोडक्यात तुमचं तुम्ही बघा, आम्ही गप्प असं झालं होतं. आता थोडंसं अधिकृत काम करायचं म्हणा. म्हणजे मी असं म्हणणार नाही की मी कुठल्या काँग्रेस पक्षाच्या कार्यक्रमाला जाऊन बसलोय, काँग्रेस कमिटी गेलो असं का नाही, कुठं जात नव्हतं. त्यामुळे तो मुद्दा नाहीच आहे. काय कसं आहे, किती जरी काय कुणी बोललं तर महायुती म्हणून स्टेट लेवल इलेक्शन लढवलं तर महायुती म्हणून इलेक्शन होणार नाही. हे पक्ष लेवल इलेक्शन होणार आहे, कारण प्रत्येक कार्यकर्त्याचं समाधान कसं करणार? तेव्हा ही महायुती म्हणायला येईल, पण हे जसे ज्या पक्षाच्या लेवलला हे इलेक्शन होणार. जिल्हा परिषद असू दे किंवा ते नगरपालिका असू दे, काय मला असं वाटत नाही. आणि निवडून आल्यापासून एखाद्या कार्यक्रमाला बघतील काय तिथं.
2000
आता ते मुलांच्याकडे सोपवले आपण.
तुमची भूमिका काय असणार आहे? तुम्ही स्वतः वैयक्तिक, मुलांची लोक बाजूला, पण तुमची भूमिका काय असणार आहे?
आहे का नाही, आपण एक सहकारात बिकारात मोठं काम करत जायचं. आता हाय त्याच्यापेक्षा सरकार कुठे संधी मिळते का बघूया, प्रयत्न करूया.
कारण तुम्ही मोठी चर्चेत, तुम्ही गोकुळच्या चर्चेत नेहमी राहिलेला आहे.
हा,
आता परत या निमित्तानं चर्चेत येत आहे, पुढची स्ट्रॅटजी काय?
तुम्हाला एक मुद्दा सांगतो, तुम्ही मान्य करायला पाहिजे. मी एकच प्रश्न मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदेना भेटलो की महायुतीचा चेअरमन झाला पाहिजे, त्यांनी ते मान्य केला. तुम्हाला इतिहास आहे, तुम्ही पेपर पत्रकार तुम्ही, त्यामुळे महायुतीचे पक्षप्रवेश वाढाले. राष्ट्रवादी असू दे, शिंदे गट असू दे आणि भटणी असू दे, जोरात ते प्रयोग करायला कारण आपलं भवितव्य का अंधारात नाही वाटलं. त्यानंतर गती आली बघा.
तुम्ही आता मगाशीच म्हणाले की सर आम्ही आता गोकुळमध्ये किंवा आता या सरकार पक्षामध्ये कुठले राजकारण
नाही नाही, काय नाही, महायुतीचा चेअरमन व्हावं म्हणून मांडलं होतं कुठे वरती. त्याला काम असं आहे, तुम्हाला आजही सांगतो, तुम्हाला प्रश्न जर सांगा संशय सोडायचे असतील, मार्गी लावायचे असतील तर सरकारचा आधार लागतोय. आत्ताच सांगतो, सरकारला कोणी सरकारला डावलून काम होण्याची अडचण असते, म्हणून महायुती सरकार आहे म्हणून आपलं महायुती चेअरमन पाहिजे असं असं माझी भूमिका होती. असं नाही सरकार आहे म्हणून ना, सरकार असं महायुतीचं कोण नाव काढणार आहे? हा, तसं नाही, तसं नाही, त्यांनी दिल्याबद्दल आभारच आहे.
एकंदरीत राजनैतिक.
बघा, जिल्ह्याचे नेते जे आहेत, आघाडी नेते, बंटी मुश्री साहेब आणि बरेच नेते आहेत, आता काय ते नेते आमचे जास्त आहेत, त्यांनी आम्हाला 2 वर्ष संधी दिलीच की हो, नाही कसं देता येईल, 3 वर्ष पूर्वीच्या बोर्डाने दिलेली आहे.
परंतु राजीनामा देण्यासाठी जे सध्या टीका येत आहे तो कारण
नाही, मुद्दा एकच आहे, मी क्लिअर बोलायला नाही. आपल्यानंतर चेअरमन होणार नाव हे आम्हाला पसंत नव्हतं, हा त्याचा खरा मुद्दा होता. म्हणजे माझ्यानंतर चेअरमन होणार नाव पसंत होतं, त्यांनी आता बदललं की आता नाव असं घ्यायला नसतं कधी, हा खरा प्रॉब्लेम होता. म्हणजे खरा गुच्चंबा तिथे होती, खरं कारण ते आहे.
साहेब, आता
आता ते तुमचं 10-15 दिवसात हेच राहून ते पहिलं रिझर्व आरक्षण, मग त्यानंतर सगळ्या गोष्टी ठरणार आपल्याला. पण इच्छुक असं लोकशाहीचा भाग आहे ना.
इच्छुक आहेत,
इच्छुक आहेत तर त्या पद्धतीने ते सुद्धा त्या ह्याच्या संपर्कात ते
राष्ट्रवादीतून त्यांना असं काही शब्द देण्यात आला आहे?
नाही, जर बाबा त्यांच्या कॅटेगरी प्रमाणे जर मतदारसंघ राहिला, त्याचा ओबीसी सर्टिफिकेट दाखला आहे किंवा ओपन दाखला त्यांचा आहे, ओपन काय दाखला नसतोय, जनरल असते, तर मला काय उमेदवारीबद्दल काय अडचण वाटत नाही. पण ते आता रिझर्वेशन काय होते बघूया ना काय काय.
कशा संदर्भात चर्चा तुमची झाली का उमेदवारी संदर्भात?
मला असं अडचण वाटत नाही एवढंच म्हणजे मी अपेक्षा करतो.
राहुल भैयांचा परवा राष्ट्रवादीचाच प्रवेश झालाय. त्याचं कारण असं होतं की भगवती वाचली पाहिजे कारखाना.
हा.
तुमचा काय नेमका उद्देश आहे यामध्ये प्रवेश करण्याचा?
मुद्दा एकच आहे. हा मुद्दा आमचे संबंधित लोक असले कारण आम्ही बोलतो किंवा कारखानाची हमी तुम्हाला मिळत असेल, कर्जाला हमी आहे तर NCDC साठी तर तुम्ही करावं. हा मुख्य कारण नाही आहे प्रवेशामध्ये, तो त्यात एक पार्ट आहे. त्यांनी आपलं भवितव्य बघून सत्तेत जायचा निर्णय घेतलेला आहे. हा त्याचा एक पार्ट आहे कारखान्याचा मूळ, पण तेवढ्यासाठीच मला वाटत नाही प्रवेश आहे. बाकी सांघिक विचार करून ते गेल्या त्यांनी. हा.
साहेब, आता ह्या तुम्ही म्हणला तसं की सत्ता ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणी आता प्रवेश चालू आहे.
गरज आहे. हा.
त्या दरम्यानच्या काळामध्ये आता तुम्ही काँग्रेस सोडून म्हणजे आता चाललाय.
काँग्रेस सोडून म्हणजे काँग्रेस म्हणजे हजर म्हणजे थोडंसं काँग्रेसवर लांब म्हणता येईल, असं आहे म्हणता येईल की.
ठीक आहे. मग आता ह्याचा
असं आहे तुम्हाला सांगतो की ही प्रक्रिया आहे, ऐकून घ्या. आणि का जिल्हा परिषद कॉर्पोरेशन नगर परिषद निकालानंतर बोलू आपण याच्यावर, कारण येथील इलेक्शन त्याच सगळ्याच त्याच्या इफेक्ट निकालानंतर आपण बोलू याच्यावर किती परिणाम झाला नाही झाला. हा, येस, thank you.